रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. शिनोळी येथे राष्ट्रवादी कॉग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांची बैठक. जिल्हा परिषद पंचायत समितीच्या सर्व जागा लढवण्याचा निर्णय. शिनोळी तालुका चंदगड येथे जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीच्या अनुषंगाने कुदनूर, तुडये, अडकूर व मानगाव भागातील प्रमुख कार्यकर्त्यांची व्यापक बैठक माजी आमदार राजेश पाटील यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. यावेळी सर्व कार्यकर्त्यांनी जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या जागा राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट मोठ्या ताकदीने निवडणूक लढवण्याचा एकमुखी निर्णय शिनोळी तालुका चंदगड येथे कार्यकर्त्यांच्या बैठकीत घेण्यात आला.
यावेळी माजी आमदार राजेश पाटील यांनी सर्व कार्यकर्त्यांचे मनोगत ऐकून घेऊन सर्वांच्या विचाराने एक दिलाने चर्चा करून निर्णय घेण्यात येईल व कार्यकर्त्यांना वाऱ्यावर सोडून जाणारा मी नाही, सर्वांच्या सहमतीने जिल्हा परिषद व पंचायत समिती उमेदवार दिले जातील असं म्हणताच सभागृहात सर्वांनी हात वर करून निर्णयाचं स्वागत केलं. यावेळी भिकू तुकाराम गावडे, भरमान्ना गावडा, दयानंद कानेकर, शिवानंद हुबरवाडी, परशुराम पाटील, एस एल पाटील, अशोक देसाई सरकार, अभय देसाई, तानाजी गडकरी, शशिकांत पाटील, आलिसो मुल्ला, पांडुरंग बेनके, बंडोपंत चिगरे, महादेव प्रसादे, जानबा चौगले, बाळासो पाटील, लौकिक यांच्यासह चंदगड तालुक्यातील प्रमुख राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.